नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत असे बिना पाकाचे तिळाचे लाडू. तर हे तिळाचे लाडू पहा, बघता क्षणी खावेसे वाटणारे आणि अगदी एकदा बनवले तर महिनाभर आरामात टिकतील असे हे लाडू आहेत. तर इथे मी एक लाडू तुम्हाला दाखवते आहे, त्यावरून तुमच्या लक्षात येईलच की अतिशय मऊसूत असे हे लाडू आहेत. चला मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये दोन वाटी तीळ घातले आहेत. तर इथे मी हे गावरान वाणाचे तीळ घेतले आहेत, जे दिसायला थोडेसे काळसर असतात आणि चवीला फार चविष्ट असे लागतात. तर हे तीळ अगदी मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर कलथ्याने इथे मी एकसारखे हलवत आहे, जेणेकरून ते एका बाजूने करपू नये यासाठी. अगदी लो फ्लेमवरच आपल्याला हे तीळ एकसारख्या रंगावर आणि एकसारखे हलवत भाजून घ्यायचे आहे. तर भाजताना अशा प्रकारे हे तीळ थोडेसे उडू लागते आणि तिळाचा रंग देखील थोडा थोड्या प्रमाणात बदलू लागतो. शिवाय भाजताना आपल्याला हे तीळ थोडेसे हलके झालेले देखील जाणवू लागते. तर अशा प्रकारे आपल्याला साधारण चार ते पाच मिनिटे अगदी लो फ्लेमवरच हे तीळ चांगले भाजून घ्यायचे आहे. याला अगदी हलकासा गुलाबीचा रंग येऊ लागला आणि त्याचा छान असा सुवास येऊ लागला की तीळ चांगले भाजले आहे असे समजायचे. तर इथे चार ते पाच मिनिटे झालेली आहेत आणि तिळाचा रंग देखील तुम्हाला बदललेला थोडा दिसत असेल. आणि आता हे तीळ छान भाजले आहे, ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये सेम त्याच वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे. आता हे शेंगदाणे देखील अगदी मंद आचेवरच आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. कलत्याने एकसारखे हलवत राहायचे, म्हणजे ते सर्व बाजूने एकसारख्या रंगावर आणि खमंग असे भाजले जातील. तर साधारण सहा ते सात मिनिटे मंद आचेवरच आपल्याला शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर सहा ते सात मिनिटानंतर हे शेंगदाणे पहा अशा प्रकारे छान असे खमंग भाजले जातात. आता ते देखील एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर इथे मी हे भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे गार व्हायला ठेवले आहेत. गार झाल्यानंतर भाजून घेतलेल्या शेंगदाण्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर इथे पहा या शेंगदाण्याची मी साल देखील काढून घेतलेली आहे. तर आता एका दुसऱ्या प्लेटमध्ये हे भाजून घेतलेले तीळ साधारण पाच चमचे काढून घ्यायचे आणि भाजून साल काढलेले शेंगदाणे आहेत ते देखील दोन चमचे काढून घ्यायचे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. हे भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे आहेत ते आपल्याला पुढे लागणारच आहेत. कसे ते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजून साल काढलेले शेंगदाणे आणि तीळ आहे ते घालायचे. सोबतच यामध्ये थोडासा जायफळचा तुकडा आणि दोन तीन विलायची घालायची आणि बारीक होईपर्यंत छान असे वाटून घ्यायचे. तर अशा प्रकारे हे तीळ आणि शेंगदाणे छान असे वाटून झालेले आहेत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात ज्या वाटीने आपण तीळ घेतले होते त्याच वाटीने दीड वाटी गूळ घालायचा आणि अशा प्रकारे मिक्सरमधून बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचे. तर इथे अगदी छान असे एकजीव हे मिश्रण तयार झालेले आहे. ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता आपण दुसऱ्या एका प्लेटमध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे आणि तीळ ठेवले होते ते देखील यामध्ये घालायचे आणि हाताने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर या तिळगुळाच्या लाडूमध्ये अशा प्रकारे थोडेसे भाजलेले अख्खे तीळ आणि शेंगदाणे दाताखाली आले की ते अगदी चविष्ट लागतात आणि दिसायला देखील ते अगदी छान दिसते. आता हे मिश्रण हाताने एकजीव केल्यानंतर त्याचे हव्या त्या आकारात लाडू वळून घ्यायचे. इथे मी अगदी छोट्या छोट्या आकारात अशा प्रकारे याचे लाडू वळून घेते आहे. तर हा लाडू पहा, दिसायला देखील अगदी सुरेख आणि अगदी गोल गरगरीत असा लाडू बनलेला आहे. तर हा लाडू मी एका प्लेटमध्ये ठेवून दिला आणि आता अशाच प्रकारे बाकीच्या या सर्व मिश्रणाचे आपल्याला छोट्या छोट्या आकारातच लाडू वळून घ्यायचे आहेत. तर अगदी दिसायला देखील सुरेख दिसणारे आणि खायला देखील अगदी चविष्ट लागणारे तिळगुळाचे बिना पाकाचे हे पौष्टिक लाडू तयार झाले आहेत. तर बनवायला एकदम सोपे असे बिना पाकाचे मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे हे तिळाचे लाडू एकदा बनवले तर महिनाभर आरामात टिकतात. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.